नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शुभ प्रभात, शुभ सकाळ, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर आज आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय म्हशींचा बाजार त्या ठिकाणी कशा पद्धतीने भरला आहे. आज पाडव्यामुळं थोडा बाजार धीमा आहे मित्रांनो. आपण आत्ताच HF गायींचा बाजार बघून म्हैस बाजार पाहण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो तत्पूर्वी आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आपले व्हिडिओ कुठेपर्यंत जाऊन पोहोचते त्या ठिकाणी समजून जाईल. आणि आपल्याला कोणत्या पद्धतीच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजेच त्या ठिकाणी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर आपण जास्त वेळ न घालवता या म्हशी त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. नमस्कार मामा, किती वेळ येतात आई?
नमस्कार. तिसरं आहे.
तिसरं, पोटाला तिसरं आहे. दुसऱ्या येताला किती चालले दुधा?
9 9 एका टायमाला 9.
9-9 लिटर एका टायमाला. हे कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
ते मोरामध्ये.
मोरामध्ये आहे काय? मग शिंग एवढी लहान कशी काय तिची?
शेंग म्हणजे टोपणं निघले जाग्यात.
काय झाले?
ही असताना दरमचा शिंग अशी असते
अच्छा बरोबर. हिची म्हणजे शिंग सुरुवातीपासूनच अशी आहेत काय?
पहिल्यापासून.
पहिल्यापासून. तर ही एका टायमाला 9 लिटर दूध देते.
दोन टायमाला
जर प्रेक्षक बघू शकता एका टायमाला 9 लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता ही म्हैस. तर म्हैस हा अगदी चौक वगैरे म्हशीचा बघण्यासारखा आहे मित्रांनो. अगदी सदृढ शरीराची तंदुरुस्त म्हैस आहे. काय सांगितली किंमत म्हणला?
तिथं सांगायला 2 लाख आहे.
2 लाख. आणि व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
1.80, 1.90, 70.
हां, म्हणजे 1.5 लाखाच्या पुढं आली का
1.5 लाखाच्या पुढं आता 1.70 आता देणार मी.
1.70 आली तर द्यायची. बरं मामा, किती आणले त्या म्हशी तुम्ही?
5 आणले होते,
5 आणले तर काय विकल्या का म्हशी?
तर 2 दिले दिले नाही ते अजून.
बरं,
आज बाजार सणामुळं आहे म्हणून जर बाजार गेली सणामुळं.
काय झाले म्हटलं बाजारला? बरं, हिची काय सांगितली किंमत?
त्याची बी 1.80,
1.80. बरं बरं, दुधाला किती चालती?
तिथे 1.60 आलं तर देणार. 7 6 7 6
7-6, 6-7चं माप आहे. ही मुरा आहे का?
7चं धरायचं मुरात.
मुरा आहे का? बरं, तर ही मुरा म्हैस टॉपची म्हैस आहे मित्रांनो. 1.5 लाखाच्या पुढं आलं तर सोडायचं असं म्हणणं आहे. कल्ल वगैरे म्हशीचं मोडले तर मित्रांनो ही म्हैस खाली व्हायला एक 10 दिवस बाकी आहे. बघू शकता ही म्हैस कशी आहे. तर हे व्यापारी आहेत बहुतेक. व्यापारी आहे का मामा तुम्ही?
हा
बरं, आपल्याकडे काय बोलीत म्हशी मिळते त्या?
गॅरंटी हाय असं तुझं तुझ्या बोल.
दुधाच्या बोलीत मिळते त्या का? बरं, किती आणल्या होत्या म्हशी तुम्ही आज?
5 आणले,
5 आणल्या होत्या. ठीक आहे. ती पलीकडली तुमचीच आहे का?
माझीच आहे ती.
या या. तर मित्रांनो ही बघू शकताय, ही मुरा म्हैस आहे का मामा?
मुरा मुरा खाजगी माल घेते ना मुरातले.
मुराच आहे का? बर बरं, हा काय सांगली किंमत?
तर सांगायला मग 1.80 झालं 1.60 ते चार लेवल म्हटलं नाही सुद्धा.
एक 1.25 लाखापर्यंत सुटेल का ही? नाही का? बरं. तर मित्रांनो 1.5च्या पुढं, तर ह्यांच्याकडे 1.5 लाखाच्या पुढल्या म्हशी असतात. म्हैस त्या ठिकाणी शरीर चांगले आहे, तर पिळणाऱ्या म्हणजे दूध देणाऱ्या, दूध काढण्यासाठी ही म्हशी आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर म्हैस अगदी शरीरानं चांगली आहे, बघू शकताय. मामा मोबाईल नंबर सांगता येईल का?
जर दहा ते 10 11 पण आता सणामुळे पाच आणले.
बरं, 5 आणलेला काय? बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
ए मोबाईल नंबर सांग ना.
99 70 69 17 73.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण पुढल्या म्हशी कवर करू. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे मामा?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. बरं, हे तुमच्याकडले का म्हैस?
हा, माझ्याकडे आहे.
कुठल्या ब्रीडचा आहे?
ही पंढरपूर आहे.
पंढरपुरी म्हैस आहे काय?
हां, चौशे आहे.
बरं, दाताला कसा आहे? 4 दात. तर मित्रांनो बघू शकताय पंढरपुरी म्हैस आहे, 4 दात.
हां,
किती चालते दुधाला?
चार चार पेळे.
एका टायमाला 4 पिळून देणार का मामा?
हां हां
बरं, आपण शेतकरी आहे काय?
हां, शेतकरी.
ही पळती का म्हैस?
नाही पळत आम्ही, पळवली नाही.
तशी काय पळवलेली नाही, म्हणजे पंढरपुरी म्हैस आहे पण.
नाही, हां, प्युअर जातीचे.
तर पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, 4-4 लिटर दूध आहे. म्हैस बघू शकताय. खाली कधी झाले मामा?
5-7-8 दिवस झालं.
8 दिवस झाले. बरं, तर 8 दिवस झाले मित्रांनो या म्हशीला खाली होऊन. खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे काय? बरं, खाली रेड आहे मित्रांनो या म्हशीला. किंमत काय म्हणला?
21.
1.20.
हां,
पुढे 1,20,000 किंमत सांगितलेली. किती होईल फायनल?
फायनल 1.10 1.5.
म्हणजे लाखाच्या पुढनंच द्यायची.
हां, लाख नाही पण माल बघून आहे ना.
बरं, कसा आहे बाजाराचा माल बघून आहे. किती आणले होत्या म्हशी?
दोन आणले होते.
2. आपण व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे काय? काय बोलीत मिळते त्या म्हशी?
काय बोल येतात दुधाची कोण बोल देणार आहे?
बर,
आपले बट्ट्याची काय थानाची अंगाची जबाबदारी फक्त, दुसरं कशी दुधाची नाही कोणच बोलेल बाजारात.
दुधाचं नसतंय काय? बर,
त्यांनी नेऊन वाड्याला बांधल्या नाही दूध दिलं म्हणजे कोणाला मागणार आहे? आम्ही सांभाळणार व्यवस्थित जीव लावून, आणि ते नेऊन वाड्याला बांधायचे म्हणजे कसं आहे?
हां हां, म्हणजे दुधाची बोली देत नाही म्हणायचं
कोणच देत नाही. आम्ही नवं कोणच देत नाही का बाजारात.
तुम्ही. ठीक आहे, धन्यवाद.
नंबर घ्या ना, 99 75 12 01 75.
मोबाईल नंबर सांगा. हां, 99 75 12 01 75. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. कुठल्या?
राम राम.
राम राम. कुठल्या गावचा आहे मामा?
ते आम्ही चाकोरे गावचा आहे.
बर, कुठलं गाव म्हणला?
चाकोरे,
साकोरे, तालुका?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. ही किती महिने?
हे आता येऊन महिना दीड महिना झालाय.
हा, एक महिना झाला खाली होऊन.
हो.
बर, किती चालू आहे दूध?
दूध आता एका टायमाला 4.5, एका टायमाला 5 लिटर चालू आहे सर.
बर,
सर.
4.5-5 लिटर दूध आहे, म्हणजे टोटल 9-10चं माप आहे म्हणाय.
9 लिटर तर माप आहे.
कुठल्या बेडची म्हैस आहे?
हे पंढरपुरी.
पंढरपुरी म्हैस आहे काय? बरं, खाली काय आहे मामा?
खाली रेड आहे.
रेड आहे काय? पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय खाली रेड आहे. काय सांगली किंमत?
सांगाय 85,000 सांगतोय.
बर, पंढरपुरी म्हैस कशी ओळखाय मामा?
पंढरपुरी वैसा त्याचा चौक, त्याची शिंगाची क्वालिटी, विशेष म्हणजे ती डाव्याला गाळ्याला राहते.
हा. बर.
अशी काय दुसऱ्यासारखे नाक वावा नाक टोचायचं किंवा काय काय असं रेडाक पुढं वरलं तरी त्याच्या मागं पळत येणार.
बेसन. हा हा.
आणि त्याचं दूध अजून घट्ट राहतं पंढरपुरी म्हशीचं.
हं. बर, म्हणजे म्हशीचं दूध चांगलं असतं.
सडाला फेडाला अंतर फिंतर भरपूर राहतं.
हा हा हा. म्हणजे इतर म्हशीपेक्षा ह्या म्हशीचं एक वैशिष्ट्यच आहे म्हणा.
आणि गुण एक माणसासारखं गुणे असते ती.
बर बर बर.
रेडाक सोडलं नाही सोडलं तरी धार काढू देणार कोणाला बी.
बर बर बर. बर, कितीपर्यंत मागणी होती हिला काय?
ह्याला आत्ताशी 60-55ची मागणी चालू आहे.
बर, किती आलं तर सोडायची?
70ला शेंडी लागले सर सोडायचं.
70 प्लस आली आहे सोडायची.
हां, हे आता चौथं येत आहे, चौथ्यांदा खाली झालेलं आहे.
किती वेळ येतात ही? चौथं व्यात आहे. बर, किती म्हशी आहेत आपल्याकडे?
10 म्हशी आहेत, 10.
10. बर, आपला काय व्यापार आहे का असं काय?
नाही असं घरगुतीच कावा तरी घरची काढायची, दोन असं 2-4 येतं पिळायची देऊन टाकायची, द्यायची.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
90 11 66 47 73.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
चिंचोली.
चिंचोली, इकडं पंढरपूर तालुका, बेहरी चिंचोली.
बेहरी चिंचोली. हा.
तालुका पंढरपूर, सांगोल्यात आहे काय?
सांगोला.
बर, हे किती दिवस बाकी आहे तिला अजून?
10-11 दिवस राहिले.
10-11 दिवस बाकी आहेत.
हा.
हे 9 महिने संपलेत म्हणायचं.
9-10 महिना.
10 महिने संपलेत.
हा.
बर, किती वेळ येतात ही?
दुसऱ्या येताचे.
आता पोटाला दुसरा आहे काय?
दुसरा आहे.
दाताला?
दाताला साय जाते.
दाताला साय जाते नक्की का?
साय जाते. हा.
बरं, काय सांगली किंमत?
60,000.
60,000.
हा.
व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
कमी जास्त होईल की.
बरं, कितीपर्यंत होईल?
50 बाराला.
एक 40-45 नाही का?
नाही होत 50ला.
50 आलं सोडा ये.
हा.
तर दुसऱ्या वेताची म्हैस आहे. दूध किती चालू आहे हिचं?
दोन टायमात सकाळी 4, संध्याकाळी 3.
बरं, 4-3 देते.
दोन टायमात 7. हा, 7 लिटर दूध आहे.
म्हैस जरा लहान आहे काय?
हा, म्हैस लहान आहे पण दूध चांगलं आहे.
बरं, गुणाला चांगली आहे का?
एक नंबरची म्हैस आहे.
मारत नाही का?
नाही मारत नाही, काय नाही बारकी.
धार वगैरे काढू देते का सगळ्या?
कुणी पण धार काढू द्या.
बरं, तुम्ही शेतकरी आहे का मामा?
हां, शेतकरी आहे.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्यवान शिनगारे, 9699237042.
हां. बरं, 50ला सोडायचे. तर मित्रांनो, ही म्हैस बघू शकताय, अगदी दुसऱ्या वेताची बारकी म्हैस आहे, लहान पोटाची.
50ला सोडायची. आणा मग ना हट.
तर कोणाला लागली तर संपर्क साधा. बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असं असतं की लहान म्हशी दाखवा. ज्या शेतकऱ्यांना घरगुती दूध खाण्यासाठी म्हैस लागते त्यांना हे म्हैस त्या ठिकाणी चांगली आहे.
बरं, हे नेऊ का मग मी?
50,000 आलं का सोडायची असं यांचं म्हणणं आहे. तरी व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. ठीक आहे, व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हां, होणार की.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी म्हशीचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बाजार कसा भरला आहे बघू शकताय. बाजार त्याप्रमाणे प्रत्येक रविवारच्या मापाने भरलेला नाही, थोडा धीमा आहे बाजार. जर आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चालू या ठिकाणी व्यवहार. आपण आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवू आणि धन्यवाद.